THANE अंबरनाथमध्ये भावानेच कुटुंबावर गाडी चढवली, 5 जण गंभीर जखमी. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. ठाणे अंबरनाथमध्ये भावानेच कुटुंबावर गाडी चढवली, 5 जण गंभीर जखमी. ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथमध्ये मंगळवारी घडलेली एक धक्कादायक घटना सध्या चर्चेचा विषय बनली आहे. एका भावाने आपल्या कुटुंबावरच गाडी चढवण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार दोन भावांमध्ये अनेक वर्षांपासून संपत्तीविषयक वाद सुरू होता. या वादाने मंगळवारी अधिकच उग्र रूप घेतले. घटनेच्या दिवशी दोन्ही भावांमध्ये तीव्र वाद झाला. वाद इतका वाढला की एका भावाने आपली टाटा सफारी कार चालवत दुसऱ्या भावाच्या टोयोटा फॉर्च्युनरला जोरदार धडक दिली. पण यावरच तो थांबला नाही. त्याने त्याच्या कारने आपल्या कुटुंबातील सदस्यांवरही हल्ला केला. त्यात 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेनंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाला होता. मात्र पोलिसांनी त्याला लगेचच अटक केली. या प्रकारामुळे अंबरनाथ परिसरात खळबळ माजली आहे. पोलीस या घटनेचा सखोल तपास करत आहेत. प्रारंभिक चौकशीत हा वाद केवळ संपत्तीचा नव्हता, तर यामध्ये इतर कौटुंबिक मुद्देही सामील असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. परिसरातील रहिवाशांनी या घटनेची निंदा केली असून या प्रकारामुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. संपूर्ण प्रकरणातील पुढील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा आमच्या चॅनेलला आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करायला विसरू नका.